Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या nodani vibhag bharti 2025वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे मराठी व्याकरणाचे PYQ प्रश्न अभ्यासणार आहे आणि हे सर्व प्रश्न आपण IBPS पॅटर्ननुसार पाहणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, खालील शब्दसमूहाचा योग्य अर्थ निवडायचा आहे. एकाच काळात झालेली व्यक्ती, झालेल्या व्यक्ती, एकाच काळात झालेल्या व्यक्ती म्हणजे समकालीन. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, समकालीन. समकालीन म्हणजे एकाच काळात अस्तित्वात असलेले, एकाच कालखंडात जन्मलेले किंवा कार्यरत असलेले, एकाच काळात झालेल्या व्यक्ती, यासाठीच समकालीन हा शब्द योग्य आहे, बरोबर. एककालीन काय आहे तर याचा अर्थ एकाच कालावधीसाठी संबंधित आहे, बरोबर. दीर्घकालीन याचा अर्थ दीर्घकाळ टिकणारे किंवा चालणारे असा आहे. समांतर म्हणजेच एकमेकांच्या बरोबरीने जाणारे, ओके, पण काळाशी संबंधित आहे का तर नाही. आणि युगपुरुष, युगपुरुष याचा अर्थ एखाद्या युगातील महान व्यक्ती, ओके. त्यानंतर पुढे पाहूया मित्रांनो, तुमचा आता अभ्यास जवळजवळ झालेला असेल, परीक्षा जवळ आहे, परीक्षेसाठी कमी कालावधी आहे, त्यामुळे जो तुमचा अभ्यास झालेला आहे तो आता रिवाइज करायची गरज आहे. आणि हे रिव्हिजन कसे होणार आहे, तुम्ही जास्तीत जास्त टेस्ट सिरीज सॉल्व्ह करून, या टेस्ट सिरीज सॉल्व्ह करण्याचा फायदा हाच आहे की परीक्षेमध्ये जो तुमचा प्रेशर आहे तो मॅनेज होतो, तसेच टाइम मॅनेजमेंट देखील तुम्हाला जमतं. त्यासाठी तुम्ही टेस्ट सिरीज सोडवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण तुम्हाला 79 रुपीजमध्ये 4 टेस्ट घेऊन आलो. IBPS पॅटर्ननुसार टेस्ट आहेत, क्वेश्चन 4-5 पर्याय IBPS पॅटर्ननुसार 5 पर्याय, त्याचं ॲन्सर, ॲन्सरचं एक्सप्लेनेशन आणि जे बाकी 4 पर्याय राहिले त्या 4 पर्यायांचं देखील एक्सप्लेनेशन तुम्हाला मिळणार आहे आणि ते फक्त आणि फक्त 79 रुपीजमध्ये. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि याच नंबरवर 79 रुपीज पे करून या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून ते सांगायचे, तुम्हाला टेस्ट सिरीज प्रोव्हाइड केली जाईल, ओके. आता पहा, हा जो प्रश्न आहे तो GK चा जो आपला व्हिडिओ आहे भाग 17 त्यामधील प्रश्न आहे आणि हा प्रश्नाचे उत्तर तुमच्यासाठी, हा प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला सांगणार नाही. चला, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. बघूया किती मित्रमैत्रिणी विद्यार्थी आपले व्हिडिओ रेग्युलरली पाहतात. जास्तीत जास्त कमेंट करा म्हणजे तुमचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आमच्यापर्यंत पोहोचेल. समोरचा प्रश्न पाहूया. निश्चितपणे एकवचनी असलेला शब्द शोधायचा आहे तर तो आहे पपई. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पपई हे फळाचं नाव आहे व नेहमीच ते एकवचनी वापरले जातं, बरोबर. त्यानंतर भोई हे एक जातीवाचक नाव आहे. भोई हा शब्द एकवचनी आणि अनेकवचनी दोन्ही संदर्भात वापरला जातो. सोई, सोई हा अनेकवचनी शब्द आहे. सोय, सोय हा एकवचनी शब्द आहे, त्याचा अनेकवचन आहे सोई, बरोबर. गवई, गवई याचा उपयोग गायक अशा अर्थाने होतो व एकवचनी असूनही अनेकवचनी रूप शक्य आहे याचं, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया.
प्रत्यय लावून तयार झालेला शब्द ओळखायचा आहे. प्रत्यय लावून पहा, योग्य उत्तर आहे गाडीवाला. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 गाडीवाला. गाडी या मूल शब्दाला वाला हा प्रत्यय लावून गाडीवाला तयार झाला आहे, जो कोणीतरी गाडी चालवणारा वापरणारा व्यक्ती दर्शवतो. ओके, गाडीवाला येथे प्रत्यय वाला जोडून अर्थपूर्ण नवीन शब्द तयार झाला आहे, हे लक्षात घ्या. गाडीमध्ये हा जो आहे तो विभक्ती प्रत्यय, बरोबर, तो संबंध दर्शवतो पण तो शब्द तयार करत नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर गाडीसाठी, गाडीसाठी हा संबंध दर्शवणारा शब्द आहे, नवीन शब्द तयार करत नाही, हे लक्षात घ्या. गाडी हा मूळ शब्द आहे आणि गाडीतून यांचा मिलाप आहे, पण प्रत्यय म्हणून नव्या शब्दाची निर्मिती होत नाही, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तर कोणतीही गोष्ट थोडी थोडी साठवल्याने तिचा मोठा संचय होतो, म्हणजेच बचत, बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कोणतीही गोष्ट थोडी थोडी साठवल्याने तिचा मोठा संचय होतो, बचत होते, बरोबर. ही एक प्रेरणादायक मराठी म्हण आहे जी सूचित करते की छोटी छोटी बचत अथवा प्रयत्न करून मोठे यश किंवा संचय साधता येतो, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया, माझे एवढे एकाच या आज्ञार्थी वाक्यामुळे काय बोध होतो? माझे एवढे ऐकाच, तर विनंती आहे, बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 विनंती. एकाच हा आज्ञार्थी क्रियापद असला तरी संपूर्ण वाक्याचा भाव पाहता तो आग्रहाने सांगितलेली विनंती आहे, यामध्ये नम्रता, आपुलकी आपल्याला दिसून येते, बरोबर. त्यानंतर आज्ञा काय असतं? तर आज्ञामध्ये कडकपणा असतो, प्रार्थनामध्ये प्रार्थना ईश्वराकडे केली जाते, व्यक्तीकडे नाही, ओके. आणि आशीर्वाद, आशीर्वाद म्हणजे शुभेच्छा, आज्ञार्थीचा संबंध आहे का? तर नाही. सूचना म्हणजे मार्गदर्शन, ओके. त्यानंतर समोरचा प्रश्न, ल हा ध्वनी खालीलपैकी कोणत्या प्रकारातील आहे? ल ल हा मूर्धन्य आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मूर्धन्य. ल हा मूर्धन्य वर्गातील अक्षर आहे कारण त्याचा उच्चार जिभेच्या टोकाने तालूच्या वरच्या भागाला स्पर्श करून होतो, बरोबर. कंपनयुक्त काय गुणधर्म आहे, वर्गीकरण आहे का? नाही. दंत तालव्य असा ध्वनी वर्ग नाहीये, हे लक्षात घ्या. कंठ्य ग घ घ हे कंठ्य आहेत, ल नाहीये त्यामध्ये. औष्ट्य प फ ब भ म हे औष्ट्य आहेत, ल त्यात आहे का? नाही. समोरचा प्रश्न, धृतराष्ट्र या शब्दात एकूण व्यंजने किती आहेत? धृतराष्ट्र या शब्दात एकूण 6 व्यंजने आहेत. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 6 6, ओके. ध आहे प्लस रु, ओके, प्लस त अधिक रा अधिक श अधिक ट आणि अधिक र, ही यामध्ये रु स्वर आहे, ओके. आणि बाकी जे आहेत हे बाकी जे आहेत ते 6 व्यंजन आहेत, ओके. ध त र, ध त र श ट र हे 6 व्यंजन आहेत, बरोबर. रु स्वर आहे, ओके. त्यानंतर समोरचा प्रश्न, मित्रांनो, हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण आहे. परीक्षा खूप आणि खूप जवळ आलेली आहे, त्यासाठी तुम्हाला रिव्हिजन करणं खूप गरजेचं आहे आणि तुमच्या रिव्हिजनसाठी आपण 1000 वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्नसंच घेऊन आलेलो आहे, हे लक्षात घ्या. झालेला अभ्यास रिवाईज करण्यासाठी अप्रतिम आणि खूप सोयीस्कर हा प्रश्नसंच आहे. त्यामुळे आत्ताच 98 23 93 18 27 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि कॉल करायचा नाही आणि अगदी 49 रुपया इतकी माफक फीमध्ये तुम्हाला हा महाप्रश्न संच मिळणार आहे. आणि यासोबत तुम्ही जर हा महाप्रश्न संच घेतला तर तुम्हाला इंग्लिश व्होकॅब्युलरी नोट्स आणि मराठी शब्दसंग्रह वन लाईनर प्रश्न हे फक्त 21 रुपयांमध्ये मिळणार आहे. म्हणजे या तिन्ही नोट्स जर तुम्ही घेतल्या तर त्या फक्त आणि फक्त 70 रुपयांमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच हा महाप्रश्न संच आणि या नोट्स घ्या, त्या तुम्हाला 98 23 93 18 27 या व्हॉट्सअप नंबरवर मिळतील आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. आता पहा, गोडवा या शब्दाचा प्रकार सांगायचा. गोडवा भाववाचक नाम आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भाववाचक नाम. गोडवा हा गोड या विशेषणापासून तयार झालेलं भाववाचक नाम आहे. गोडवा म्हणजे गोडपणा, हे एखाद्या गुणधर्माचं नाव आहे, बरोबर, भावना दर्शवते, राईट. त्यानंतर विशेषण काय? गोड हे विशेषण आहे, पण गोडवा हे विशेषण नाही, नाम आहे. क्रियापद कोणती क्रिया दर्शवत नाही का गोडवा? तर नाही. क्रियाविशेषण क्रियेचे विशेषण नसल्यामुळे हे चूक आहे. आणि संबंधवाचक दोन नामांमधील संबंध दर्शवणारा शब्द संबंधवाचक असतो. गोडवा आहे का तसा नाही, म्हणून हे देखील चूक आहे. समोरचा प्रश्न पहा, ती छान गाते, उद्गारार्थी वाक्य करायचे. ती छान गाते तर कसं होईल? तर किती छान गाते ती, बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, किती छान गाते ती. उद्गारार्थी वाक्य हे भावना व्यक्त करण्यासाठी असतं. किती छान गाते ती हे उद्गारपूर्ण व सुंदर अभिव्यक्ती असलेलं योग्य वाक्य, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, अन्योक्ती अलंकाराचे उदाहरण ओळखायचं आहे, तर ते आहे येथे समस्त बहिरे बसतात लोक, का भाषणे मधुर तू करीशी अनेक. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, येथे समस्त बहिरे बसतात लोक, का भाषणे मधुर तू करीशी अनेक. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. तत्सम शब्द निवडायचा आहे. तत्सम, तत्सम हा शब्द आहे विद्वान. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, विद्वान. विद्वान हा संस्कृतमधून थेट घेतलेला तत्सम शब्द आहे आणि इतर जे शब्द आहेत ते तद्भव किंवा देशज शब्द आहेत, देशी शब्द आहेत, हे लक्षात घ्या. हुशार काय आहे? तद्भव आहे. निपुण हा देखील तद्भव आहे. प्रवीण हा तद्भव आहे आणि चतुर देखील तद्भव आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न, तो नाटकात भिकम भट झाला होता या वाक्यातील विधिपूरक ओळखायचं आहे, तर ते आहे भिकमभट. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भिकमभट झाला या क्रियेस पूरक म्हणून भिकमभट वापरला आहे, म्हणून तो विधिपूरक आहे, बरोबर. नाटकात काय स्थलवाचक आहे, तो काय करता आहे. ओके, त्यानंतर झाला आहे क्रियापद. समोरचा प्रश्न पाहूया.
पहा, अर्णव या शब्दास समानार्थी शब्द ओळखायचा आहे. अर्णव, रत्नाकर हा समानार्थी शब्द आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 रत्नाकर. अर्णव या संस्कृत शब्दाचा अर्थ महासागर किंवा समुद्र असा होतो. रत्नाकर हा देखील समुद्रासाठी वापरला जाणारा शब्द आहे, जो रत्नांचा साठा असलेला असे दर्शवतो, बरोबर. त्यानंतर सुज्ञ म्हणजे शहाणा, बुद्धिवान, सुवर्ण म्हणजे सोने, आत्मज म्हणजे पुत्र, बरोबर. आणि सरोवर हे सांगितलं जलाशयासाठी आहे, परंतु सरोवर म्हणजे सरोवर तलाव, महासागरा इतका विशाल असतो का तर नसतो. पुढे पाहूया, शास्त्रीय मराठी व्याकरण या ग्रंथाचे लेखक कोण आहेत तर ते आहे मो के दामले. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 मो के दामले. शास्त्रीय मराठी व्याकरण हा ग्रंथ प्रख्यात व्याकरण तज्ज्ञ मो के दामले यांनी लिहिलेला आहे. हा ग्रंथ मराठी भाषेच्या शुद्ध व्याकरणाचे शास्त्रीय पद्धतीने विश्लेषण करतो. पुढे पाहूया, प्राप्तधन या सामासिक शब्दाचा समास ओळखायचा आहे. प्राप्तधन म्हणजे द्वितीया विभक्ती बहुव्रीही. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 द्वितीया विभक्ती बहुव्रीही. प्राप्तधन म्हणजे प्राप्त झालेले धन. येथे प्राप्त हे क्रियाविशेषण असून धन या नामाला विशेष्य आहे. द्वितीया विभक्ती बहुव्रीही समासात येतं, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, एखाद्या अक्षराचा उच्चार करण्यास जो कालावधी किंवा वेळ लागतो त्यास काय म्हणतात? त्यास मात्रा म्हणतात. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मात्रा. मात्रा म्हणजे ध्वनीच्या उच्चारासाठी लागणारा वेळ किंवा कालावधी. दीर्घ आणि ऱ्हस्व उच्चार याप्रमाणे मापन होतं, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, साक्षी निबंध लिहिते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. साक्षी निबंध लिहिते या वाक्यातील क्रियापद प्रकार आहे सकर्मक क्रियापद. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सकर्मक क्रियापद. लिहिते, लिहिते हे क्रियापद आहे जे एखाद्या कर्मावर क्रिया करतं आणि निबंध, निबंध हे कर्म आहे म्हणून ही सकर्मक क्रिया आहे, बरोबर. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, धृतराष्ट्र या शब्दात एकूण व्यंजने किती आहेत? आपण पाहिलं, तुम्हाला डिटेलमध्ये हा प्रश्न आपण सांगितलेला आहे. धृतराष्ट्र या शब्दात एकूण व्यंजने किती आहेत हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, शास्त्रीय मराठी व्याकरण या ग्रंथाचे लेखक कोण? फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर कमेंट करायचं आहे. शास्त्रीय मराठी व्याकरण या ग्रंथाचे लेखक कोण आहेत ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या nodani व mudrank vibhag bharti 2025 वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे मराठी व्याकरणाचे PYQ प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण IBPS पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे सर्व IBPS PYQ आहेत, हे सर्व IBPS previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.